कोणत्या कोणत्या मागण्या ठेवल्या?
हा, आता हे चांगला क्वेश्चन आहे. आपण अम्युनिटीज मध्ये आपण बोलू शकतो. जे अम्युनिटीज असतात ना, की आम्हाला चांगला टाईम लावून द्या, थोडेफार आपण किचनचा आपण विचारू शकतो की आम्हाला ते किचनचा प्लॅटफॉर्म वगैरे ते तुम्ही करून द्या, हे सगळं आपण विचारू शकतो. बट हे स्टँडर्ड अम्युनिटीज नाही आहे. SRA एक स्टँडर्ड अम्युनिटी असतात, ती अम्युनिटी आपल्याला त्या ॲग्रीमेंट बरोबर मार्फत येते, पण आपण एक निगोशिएट करू शकतो, त्याला चान्स आहे. ते चांगलं तुम्हाला एक 100% कन्सेंट देतो, तर आम्हाला काहीतरी फॅसिलिटी द्या. लोक आज ह्याला एक व्यापार बनवतात, तर तुम्ही त्यांना जे आम्हाला द्या, असं आपण काहीतरी निगोशिएट करू शकतो. आपण अम्युनिटीसाठी बघा, याच्यामध्ये काय बालवाडी असते, सोसायटी ऑफिस असते, स्किल डेव्हलपमेंट सेंटर असते, जिम्नॅशियम वगैरे, हे सगळं अम्युनिटीज दिलेले आहेत सरकारतर्फे. त्या एकाच फ्लोअरमध्ये बांधून तुम्ही चांगला हॉल वगैरे बनवून, कम्युनिटी सेंटर आहे, हे सगळं बनवून तुम्ही तुमच्यासाठी हे करू शकता निगोशिएट, की तुम्हाला तुम्ही एकत्रच बांधून घ्या. म्हणजे 4-5 बिल्डिंगचे रिहॅब असेल ना, तर तुम्हाला एक चांगलं कम्युनिटी सेंटर होणार, तर तुमचे जे मंगल कार्यालय असतात ते कार्य करू शकता. चांगले बर्थडेज आहेत, जिम्स आहेत, स्किल डेव्हलपमेंट आहे, वुमनसाठी आहे, काय ना काय हळदी कुंकू सगळे आहे, गणपती आहे, चांगल्या प्रकारचे तुम्ही असा हॉल करू शकता. ते तुमच्या निगोशिएशनवर आहे कसं करायचं, ते करू शकतो, तुम्हाला ते गायडन्स देणार.
अजून एक होतं की म्हणजे ती मागणी तर सर्वांची आवडती असते, ती म्हणजे एरिया किती मिळणार? तर एरिया मला प्रश्न,
बघा, एरिया फिक्स आहे 27.88 square meter, which is square meter converted to square feet 305, 300 square feet हा तुम्हाला कार्पेट एरिया आहे. बस.
हा म्हणजे नाही, मला त्याला जोडूनच एक प्रश्न होता की एरिया तर सगळ्यांना माहितीच आहे किती मिळणार, काय मिळणार, पण एक असतं की मग आम्हाला तो फ्लॉवर बेड वगैरे काय असं परचेस करून घेऊ शकतो का?
हा हा हा
अजून त्याच्यामध्ये
तुम्ही कोणतंही दुसरा बघून आले वाटतंय.
नाही, बघा, इथे सगळे बसलेले,
नाही, तुम्ही कुठेतरी डमी डमी प्लॅन बघून आले वाटतंय.
इथे बसलेले जेवढे सगळे आहेत ना, त्यांना त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत.
नाही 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 नाही, हे सगळं चुकीचे आहे. तुम्ही याच्यामध्ये पडू नका, हे काय प्रकार नसते. प्लीज याच्यामध्ये तुम्ही पडूच नका. हे पुन्हा बिल्डिंग खराब होतोय तुमचं. बघा, फ्लॉवर बेड हा लोड कमी घेण्यासाठी बनवलेला आहे. आणि तुम्ही तिथे अँगल टाकणार, त्याच्यानंतर ते कोबा करणार, कडापा टाकणार, मला सगळं प्रकार माहिती आहे, मी बघितलेलं, मी पण लहान मोठ्या इथेच झालो जोगेश्वरीमध्ये, कसं रूम बनवतं ते सगळं माहिती आहे. माझे काका स्वतः हे सगळं काम करायचे आणि माझ्या वडिलांचा पण SRA चालू आहे, तर मला सगळं माहिती आहे. पूर्ण हे actually bad practice, totally bad practice.
नक्कीच.
तुम्हाला चांगलं स्कीम पाहिजे, लवकर पाहिजे, हे सगळं हे जे हे अदर एम्युनिटीज आहे त्याच्यामध्ये पडू नका.
अच्छा, अजून एक प्रश्न होता, त्या
हा,
तर शासन म्हणजे त्याचे सरकार प्रत्येकाने कधी 300 सांगितले, कधी 350 सांगितले, कधी 400 पण सांगितले.
350 होऊ शकते ना. हा, आता बीडीच्या मध्ये 500 फुटाचं घर मिळालं, 550, 500 500 500 500 दिले, भाड्याने दिले, असं होऊ शकते.
ठीक आहे. आता
आपल्याला पण घर चांगलं आहे.
सध्या त्या गोष्टीवरती शासनाच्या माध्यमाने काही हालचाली चालू आहे तुमच्या काळात आहे.
नाही, आता नाही.
मला एक म्हणायचं आहे की जर एखादा प्रोजेक्ट 305 त्यांनी डेव्हलपमेंटचा अग्रीमेंट केलाय आणि गव्हर्नमेंटचा एखादा GR आलाय, कुठल्याही तिथे डेमोलिशन झालेलं आहे फक्त, पण स्ट्रक्चर उभं नाही बिल्डिंगचं, तर त्यावेळी ते GR तिथे लागू होतो का?
हा, हो हो, येस.
म्हणजे उद्या
प्लीज पण आली ना, त्याच्यानंतर आपण लागू करू शकतो. नवीन जे एरिया वाढली ना, प्लीज पण आली असेल ना, तर आपण करू शकतो. त्याच्यात फायदा बिल्डरचाच आहे. बिल्डर बोलेल मला काही पडू दे, मी करतो, 450 म्हणून देतो, त्याचाच फायदा आहे ना सर. जेवढं तुमचं युनिट आहे त्या युनिटचा एफएसआय त्याला पण मिळतोय. हे स्कीम गिव्ह अँड टेक आहे. गिव्ह टेक, गिव्ह टेक, जेवढं जास्त दिलं त्याला टेक. सिंपल आहे. तो का नाही करणार?
एखादं कन्साइंट साईन करून देण्याच्या आधी त्या बिल्डरचा पूर्ण त्या बिल्डिंगचा पूर्ण लेआउट द्यावा की त्याच्या आधीच आपण कन्साइंट साईन करून द्यावा?
कन्सेंट तुम्ही द्या पहिला, कन्सेंट
त्याचा बिल्डिंगचा लुक कसा असेल, काय असेल,
कन्सेंट कन्सेंट पहिला कन्सेंट दिल्यानंतर ते काय ना, याच्यामध्ये बरेचसे कन्सल्टंटची एजन्सी लावा लागते. ते काय फ्रीमध्ये काम नाही करत, त्यांना पैसे द्यावं लागतं. तो त्याच्याकडे कन्सेंट असेल तर तो पुढे, माझ्याकडे कन्सेंट आहे, तो काम करतो.
प्रोजेक्ट त्यावेळी तो त्याच्यानंतरच सॉल्व्ह करणार त्याचा प्रोजेक्ट काय असेल तो. त्यासाठी मला कन्साइंट देणं गरजेचं आहे. एखादा SRA project चालू झाला तो विदिन किती वर्षात तो प्रोजेक्ट पूर्ण व्हावा?
डिपेंड करतो किती क्वांटम कसं आहे, कोणत्या एरियाचं 1000 आहे, 500 आहे, कसं क्वांटम आहे त्याच्यावर डिपेंड असतो.
कारण आपल्याकडे बहुतेक
आणि तो कन्स्ट्रक्शन कसं करतोय, मायवान मध्ये करतोय. मायवान प्रकार माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना, ते पण माहिती असेल, जाऊन आले असेल. मायवान हा एक टाईप ऑफ कन्स्ट्रक्शन आहे ज्याच्यामध्ये कॉलम आणि हे जे सगळे वॉल आहे ते एकाच वेळी होतो, म्हणजे फास्टर आहे, त्याच्यामध्ये करू शकतो. तर ते लवकरात लवकर होतं. म्हणजे 20-20 माळे किती 1.5 वर्षामध्ये झाले, 1.5-2 वर्ष. पण त्याचा ड्रॉबॅक पण असतो. ते विटाचे जे असतात ना भिंत, त्याच्यापेक्षा हे जरा स्ट्रॉंग असतात.
त्या बिल्डिंगला जर रस्त्याची रुंदीकरण वगैरे का कसा असणार? कारण काही प्रोजेक्ट असे उभे राहिले की त्यांना जाण्यासाठी गाड्यांची पार्किंगला परत जागा नाही. जसा अवनच्या इथे आता एक बिल्डिंग उभी राहिलेली आहे SRA, त्यांना तिकडे त्यांच्याकडे गाड्या पास आउट होण्यासाठी जागा नाही. तर ती सिस्टम काय असणार इथे SRA ज्यावेळी बिल्डिंग उभ्या राहतात गाड्यांसाठी?
त्याच्यामध्ये जे आता
कारण फायर ब्रिगेडच्या गाड्या पण तिथे तुम्हाला आतमध्ये पास आउट व्हाव्या लागतात.
बरोबर बरोबर आहे, ते बरोबर आहे. ते जास्त, जेवढं जास्त हाईट असेल ना, तेवढं फायर नॉर्म्स वाढतात. म्हणजे कमीत कमी 6 मीटर ओपन स्पेस एक साईडला सोडावा लागतो, एक साईड. तसं ते नियम करूनच घेणार. बघा, याच्यामध्ये फायर एजन्सी आहे, ते फायर एजन्सी फायर NOC देते नंतर. नाही नाही NOC मिळाला, त्याला CC मिळत नाही, असं आहे. ते कंपल्सरी नियम आहे. म्हणजे कोणत्याही रूल असा ब्रेक होत नाही. त्याच्यामध्ये पण असेल, जे टावर बांधले ना त्याच्यामध्ये पण असेल, पण ते काय लोक एन्क्रोच करून हे पण दे मला, ते पण दे, होऊन जातं.
आता हा प्रोजेक्ट ज्यावेळी चालू होईल त्यावेळी लोकांना जे काय भाडे किती वर्षाचं SRA ला सबमिट करतो तो, आणि प्लस तो SRA लोकांनी किती वर्षापर्यंत तो भाडे देऊ शकतो?
हा, एक एक वर्षाचा भाडं आहे, त्याचा डिपॉझिट करावं लागतो आणि त्याच्यानंतर सगळं ते कंटिन्यू ते एका वेळी सगळं डिपॉझिट वन टाइम आणि ते मंथली मंथली तुमच्या अकाउंटमध्ये आणि जसं संपलं तर परत ते त्याला भरावं लागतं. त्याला CC नाही मिळणार. काय भाडं सगळं ना लिंक आहे, म्हणजे त्याला पण जे रिहॅबिलिटीची CC असते ना, ते त्याला दाखवावं लागतं की तुझा भाड्याचा अकाउंट क्लिअर आहे का, त्याचा ऑडिट घेतात, त्याच्यानंतर त्याला CC देतात.
कारण आपल्याकडे जे गांधीनगरचा प्रोजेक्ट आहे तो आज बरेच वर्ष थांबलेला आहे.
ते जुनं आहे, झालं जुनं ते.
तशीच
जुनं ते जुनं विचार करू नका. आता नवीन नियम बदलले, आता टोटली नियम बदलले.
SRA मध्ये त्यांनी सबमिट केल्याच्या नंतर त्याला विदिन किती दिवसात ते प्रोजेक्टचं काम करावं लागतं?
इमिजिएटली.
इमिजिएट.
इमिजिएट त्याला CC मिळतो ना रिहॅबचा, पहिला प्लेन CC मिळतो. मग त्याच्यानंतर सगळं जे रिहॅबिलिटीचं जे टेन्युअर आहे, त्या टेन्युअर प्रमाणे त्याला प्रत्येक वर्षाचा भाडा द्यायला लागतं, त्याशिवाय होत नाही. आता नियम कानून सगळे बदलले, चेंज झाले. भाडं नाही दिलं तर CC मिळणार नाही त्याला, सेलचा CC नाही मिळणार त्याला, असा पण नियम आहे.
आता थोडं आम्हाला SRA बद्दल प्रत्येकाच्या मनात थोडे प्रश्न आहेत, ते तुम्ही सुरुवातीला आम्हाला सांगितलेच आहे. SRA मध्ये लागणारे पेपर वर्क असतील, एखाद्याने रूम घेतली असेल, नंतर चेंज केले असेल, किंवा एखाद्याचे पॅरेंट्स इमिजिएट आता जर गेले असतील, काय सर्वे झाला असेल पण ते आता निघून गेले असतील, इन केस त्यावेळी काय काय कोणाला काय काय करावं लागतील त्याबद्दलची थोडा इन्फॉर्मेशन द्या, कारण जेणेकरून काही लोकांचे जुने आता जवळ 75चं बांधकाम आहे आणि ते असं बांधकाम आहे की त्यांच्याकडे सर्व डॉक्युमेंट आहे, पण काही लोकांनी ते विकून गेले आहेत, काही हयात नाही आहे, काही आता नुकतेच डेट झालेले आहे, तर त्यांचे त्यावेळी हे झालेले आहे, सर्वे झालेले आहेत काही लोकांचे.
अनेक्शर 2 मध्ये जे पात्र असतात आणि त्यांचे आई वडील मयत झाले तर त्यांचा डेथ सर्टिफिकेट आणि एक ॲफिडेव्हिट ते देऊन त्यांचं नाव चेंज करू शकतो. आणि फॅमिली ट्री आपण लागतो त्याला की भाऊ किती, बहीण किती, आणि ज्यांचे लग्न झाले त्यांचे रिलीज डीड भावांना दिलं, त्यांचे ते भावांना नाव करू शकतो. हे झालं एक प्रकार. दुसरा खरेदी तर तुम्हाला सांगितलंच आहे मागे, खरेदी खर्च पेपर.
तर जुन्या जुन्या नावाने जर द्यायचा असेल, करायचा असेल, म्हणजे त्यांच्या पॅरेंटच्या नावाने जर करायचं असेल तर करू शकतात का? म्हणजे ते मयत आहे पण त्यांच्याच नावाने जर त्यांचा प्रोजेक्ट उभा राहू शकतो का? नाही नाही, असं म्हणजे
मयतच्या नावाने कसं करू शकतो?
त्यांचा जर झालेला असेल आणि यांचे डॉक्युमेंट रेडी नसतील तर त्याच नावाने त्यांचा तात्पुरता कंटिन्यूच राहणार
हा, ते कंटिन्यूच राहील ना तसं, ते कंटिन्यू तसंच राहील अनेक्शर 2 मध्ये. पण त्यांना चावी नाही मिळणार, चावी नाही मिळणार त्यांना.
तोपर्यंत ते डॉक्युमेंट वगैरे सबमिट करत नाही तोपर्यंत
सर्टिफिकेट त्यांना सर्टिफिकेट हे पोझिशन सर्टिफिकेट नाही
त्यांना अलॉट असणार नाही.
अलाउड असणार, जमा असेल SRA ते प्रूव्ह करा सगळं, ते सॉल्व्ह करा, सोक्ष करा, या आमच्याकडे आणि सर्टिफिकेट. बरोबर आहे? अजून काय?
मला एक प्रश्न करायचा आहे सर. तुम्ही जे आता बोललात ना की चार माळात व्हॅल्यू नसतं, चार माळाला काही हे नसतात. आमचे चार माळात आशीर्वाद आहे आणि ते आतापर्यंत करंट टॅक्स भरतात आहे.
अच्छा
पण त्यांचा काय प्रश्न आणि ऑलरेडी आमचा जो स्क्वेअर फूट आहे आमचा तो रोड साईडला आहे आणि पूर्ण म्हणजे स्मशान टेकडीमध्ये सर्वात जास्त स्क्वेअर फूट जे रूम आमचेच आहे आणि रोड साईड आहे.
अच्छा.
फक्त एक दुकान आहे, थोडं 18 रूम मध्ये 13 दुकान आहे. तर
दुकानाचं कसं आहे माहिती, मॅक्सिमम 220.
ते समजलं मला, पण आता तुम्ही बोलले की ते चार मार्काचा काही प्रश्नच नाही त्याच्यात.
चार माळाचं काही होत नाही.
पण चार मार्क करंट मध्ये आता टॅक्स भरतोय, आशीर्वाद पण आहे, पण त्याचा काही संबंध नाही.
भरू दे ना, भरू दे ना, काय नाही.
म्हणजे आमचा रूम एवढाही मोठा असला तरी तो तेवढाच टॅक्स तर पूर्ण एरियाचा भरतोय ना.
जर मोठा असेल, किती पण असेल, रेसिडेन्शियल असेल तर 300 आणि कमर्शियल असेल तर 125.
म्हणजे तो किती?